जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक माजी मंत्री व आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकार व हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजपा जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते, जिल्हा परिषद सदस्य, दलित मित्र डॉक्टर अशोकराव मानेबापू यांच्या विशेष प्रयत्नातून ग्रामविकास विभागाच्या 25-15 योजनेतून हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावच्या विकास कामांसाठी 5 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. या विकास कामांचा लोकार्पण सोहळा दलित मित्र डॉक्टर अशोकराव मानेबापू यांच्या शुभ हस्ते व भाजपाचे ज्येष्ठ नेते व उद्योगपती राजेश शेटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी संस्कारदीप ज्ञानमंदिर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कौस्तुभ पाटील, सौ अश्विनी पाटील, सौ शेटे वहिनी, मार्केट कमिटी सदस्य धुळा डावरे, भाजपा तालुकाध्यक्ष अमरसिंग पाटील, उद्योगपती राजू उपरे, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल मोठे, अंबर बनगे, मीनाक्षी रुकडे, श्रीमती भारती तोडकर, सुधाकर पोवार, मधुकर पवार, नम्रता माळी, रानोजी पुजारी, राजू अडके, संदीप माळी, सचिन कागले, श्रेणिक तेली, शरद पुजारी, कांचन जाधव, श्रीमती कमल चोपडे, श्रीमती रेखा डूम, आनंद पाटील, सौ सुजाता चव्हाण, प्रकाश पाटील काका, सुनील पाटील, मारुती कोळी यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.